Lok Sabha निवडणुकीमध्ये जी चूक केली ती पुन्हा करू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा खासदार भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातनं निवडून दिल्लीला पाठवलं असतं तर माझे हात देखील मजबूत झाले असते. तुम्ही माझी काळजी करू नका, मी स्वतःची व्यवस्था केली आहे, मात्र मला तुमची व्यवस्था करायची आहे. आगामी विधानसभा निवडणुका येत्या दोन तीन महिन्यात होत आहेत. आपलाच आमदार पुन्हा निवडून येणार आहे, असं सूचक वक्तव्य खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सडक अर्जुनी इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना केलंय. तर काही कामं असली तर तुम्ही भाईजी आठवतात तुम्हाला आणि निवडणुका आल्या तर दुसरे आठवतात. मला आता विरोधक तुम्हाला काय गोड देऊन जातात म्हणून तुम्ही त्यांना मतदान करून जिल्ह्याचा विकास थांबवता आहेत. आम्ही काय विकास कामं केली आणि करत आहोत याची आठवण तुम्हाला वारंवार करून द्यावी लागते, हे बरोबर नसल्याचं खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले आणि त्यांनी कार्यकर्त्यांवर संताप व्यक्त करत पुन्हा पुन्हा अशा चुका करू नका अशा सूचना केल्या.
करू आम्ही काम, तुमच्यासाठी करू, पण तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. वन वे, एक वन साइड गाडी चालते आपली, एक साइड बंदच करून टाकली, इकडून घ्यायचं तिकडून आणायला द्यायचंच नाही. काय फायदा झाला आता लोकसभेमध्ये? पंतप्रधान कोण झाले? हो झाले ना. मग काय आपल्याला मिळवलं आपण? ते झाले. आणि त्यांच्या विचाराचा माणूस जर इथून गेला असता तर प्रफुल्ल पटेलांचा हात बळकट झाला असता की नाही? आता ही काळ एक संधी आपण गमावली आहे, पण वारंवार अशी चूक होता कामा नये. माझ्या इंतजामसाठी मी आलो नाही, माझ्या इंतजाम मला करता येते, मी केला आहे, पण तुमच्या या हक्कासाठी मी काम करायला निघालेलो आहो, हे कुठे तुम्ही विसरू नका. माझी तुम्हाला विनंती आहे, आता येणार आहे एक आणखी एक संधी येणार आहे विधानसभेत, आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जसा दिल्लीमध्ये मोदीजी बसले, इथे महायुतीचीच आमची सरकार MAHARASHTRA मध्ये बसणार आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.